राम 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 मित्रा, काय चाललंय सगळं?
काय चाललं तुमचं? काय चाललंय?
एकदम मजेत चाललेलं आहे, एकदम खुशाल आनंदित आहे सगळे, एकदम खुशाल आहे.
एकदम मजेत चाललंय. अरे घरची मंडळी कशी? अरे लाज धर जरा, लाज जीवाला.
काय सगळं खुशाली विचारितो, लाज काढतो का माझी?
अरे या जनाची नाही तर मनाची थोडीफार लाज धर.
अरे पण झालं तरी काय सांग ना.
अरे परमेश्वराने तुला सुखी केलं.
हा
गावचं तू गावचा श्रीमंत माणूस.
बरोबर आहे.
आपल्या गावचे लोक दुसऱ्या गावात तमाशा बघायला जाते.
हा
जरा जीवाला थोडीफार शरम वाटली पाहिजे.
मग काय केलं पाहिजे त्यासाठी?
यावर्षी काहीतरी झालं तर गावात तमाशाचा कार्यक्रम यात्रेला आला पाहिजे.
हा आणू ना.
जसं जगताप साहेब आणि धर्तीवर स्वर्ग उतरलं, या बेल्याची पावनभूमी केली आणि लोक कलावंताचा सन्मान करून या जनतेला आनंद दिला.
हा हा बरोबर आहे.
दिल्लीच्या दरबारात असं सुख नाही.
हा
जसं इंद्राचा दरबार भरला असं बेल्यात त्यांनी स्वर्ग निर्माण केलं, तसं आपल्या गावात तमाशाचा कार्यक्रम आणला तर आणखीनच आनंद होईल.
हा बरोबर झालाच पाहिजे ना.
त्यासाठी तुला ताबडतोब फोन लावला की चांदेकर काय तरी झालं तू गावात आला पाहिजे.
हा हा अरे तुला माहित नाही का, आता मुंबई पुण्याला मी कामाला होतो, तिकडे काय परवाना भरपूर महागाईचा भडका वाढल्यामुळं गावाकडे म्हणलं 10-15 एकर जमीन आहे तीच कसली पाहिजे, आणि त्याच्यात शेतकऱ्याला फळ झाडाला अनुदान सुद्धा द्यायला लागलंय. सरकार म्हणतंय झाडं लावा, पाऊस पडा, झाडं लावा, तीच स्कीम मी राबवली आता.
शाबास चांदेकर, मुंबई पुणे सोडलं आणि तू खेड्यामध्ये शेती करायला लागला.
हा हा हा
अरे माझ्या शेतकरी दादाचे जीवन माणसंच काय, पशु पक्षी सुद्धा अन्नाचा घास खातात.
हा
तू शेती करायला लागला, मला आनंद वाटला.
मग हा हा त्याचं काय झालं, 2 एकर ऊस होता तो मोडून टाकला, तिथं 200 झाडं बसवले, 200.
अरे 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 लेका ऊस कशाला मोडायचा?
अरे ऊसाला काय अनुदान भेटतं का?
अरे 5 लाख रुपये आले असते.
फळ झाडाला अनुदान भेटतं म्हणून मी डोकं चालवलं. 1 वर्ष झालं अनुदान भेटाना, 2 वर्ष झाले अनुदान भेटाना, पहिला माल तर चांगला काही आला, म्हणलं अनुदान का भेटाना, म्हणून डोकं चालवलं.
का मिळाला?
तलाठी ऑफिसात गेलो, तलाठी भाऊ साहेबाला घेतलो, सरकारला घेतलं, डायरेक्ट वावरात झाडाचे फोटो काढून घेतले.
शबास चांदेकर, आता अनुदान भेटणार.
हा पण ते उलट झालं, ते झाडाचे फोटो काढले होते का ते डायरेक्ट त्यांनी पोलीस स्टेशनला नेले.
काय झालं? हा,
पोलीस आलं लय वाचलं मला गांजाचे.
अरे झाडं कोणते लावले? गांजाचे. गांजाची झाडं लावून समाज बिघडायचं काम करू नको. गावची यात्रा जवळ आहे.
बरोबर
यात्रा भरणं म्हणजे दोघा तिघाचं काम नाही.
आहे ना.
यात्रा कमिटी सक्षम लागते आणि गावकऱ्याची सुद्धा साथ लागते.
हा तर
जसं बेले गावाने जगताप साहेबाला साथ दिली आणि आनंदी आनंद झाला, तसं आपल्या हुशार माणसं रविवारी नगरकर गणेश बिडकर यांना आवाज देतो आणि यात्रेचं नियोजन करू.
हा हा कोण? हा चालेल चालेल.
रविवारी नगरकर गणेश बिडकर.
काय चाललंय गणेश? तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं पण चांगलं बाहेर गावी कामाला होतो.
काय सांगतो?
मग काय तर गावच्या यात्रा म्हणून गावाला आता लई दिवसात गावाकडे आले ना, तर आता तुला माहिती आहे मला दोन पोरं एवढे एवढे
आला आला. अरे एवढे एवढे ए, ते का कुत्रीची
पिलंच का एवढ्याले बोंबल ना, एवढ्याले ना फिरला चालेल.
अरे एवढा रे. आणि मग काय यात्रा मित्र फिरलो, संध्याकाळी जेवणाला खावलं रे. आता लय दिवसाचा मी पण घरी नव्हतो ना रे.
आता घरी नसल्यामुळे तुंबल्याला गाडी थांबलेला थांबलेला लांब थांबलेला बायको बसून
थांबलेला बाबा, थांबलेला थांबलेला. आणि मग काय माझ्या बायकोचं काय असलं ते काय झालं.
झालं.
संध्याकाळी झोपलं, झोपल्यावर मला स्वप्न पडलं.
झोपला, स्वप्न पडलं
स्वप्नात बुवा आला आणि मला स्वर्गात घेऊन गेला.
स्वर्गात, स्वप्नात स्वर्गात स्वर्गात शेवटी राहते.
स्वप्नात स्वर्गात घेऊन गेला. आता शेवटी ते गणेश स्वर्गच.
मग
आता तिथं बघतोय सगळं नुसतं आबाळच, कुठंच काय दिसेना.
आबा आबा नुसतं वातावरण. मग गेला.
स्वर्गात कसं गेलो. आता तिथं कधीच्या नावात भेटलं, वाचा वाचा खाल्लं.
आता तुम्हाला कधी भेटलंच नाही तर तुटून पडला तू.
बुवा संग होता.
बुवा लागत तेवढं खा, स्वर्गात तुला नेले मला काय कमी पडून देणार का तुला?
बुवा म्हणला तू काय जे तुला लागत तेवढं खाय. मी आपलं खाल्लं पिल्लं, तिकडे तिकडे फिरायला लागलो.
खाल्लं फिरायला लागला.
आणि ते रंभा उर्वशी होते का त्या लागल्या ते इंद्रापाशी नाचायला नाचायला लागल्या.
हा होय, त्या नाचत असेल लावली बिवली काय काय काय
आणि तुला माहिती आहे मला पहिल्यापासून तमाशाचा नाद.
तमाशाचा लावणी ढोलकी वाजव रंभा उर्वशी त्या
आणि मी आपलं जाऊन बसलो. काय चालू होता डान्स तिथे. आणि त्याच्यात मला आली संडासला.
शाबास. स्वर्गात जाऊन मी घाण करायचं,
आता म्हणलं इथं जर कुठं जर संडासला जावं त्याला मग लोक म्हणतात खालून माणसं तिथं कुठं घाण करतात.
कुठं घाण करते त्याला सवयच आहे.
बुवापाशी गेलो.
गेला संडासला आली,
बुवाला म्हणलं मला संडासला आली. बुवा म्हणलं याच्यामुळे तुला मी कुठे घेऊन जात नाही, जा म्हणा तिकडे इकडे तिकडे कुठेतरी जागा पण संडासला बस.
बरोबर आहे ना, त्याचा अपमान होईल ना बुवाचा त्या. कुठेतरी जाऊन बस आड आड आडोशाला.
आता माझ्या पोटात आली होती, मी संडासला जाऊन बसलो.
हा बसला.
परत अडचण आली, पाणी कुठून गेलो होतो
काय झालं? शाबास. आता पाणी त्याला काय माहित पाणी कुठे, खरखर तसाच नाव ठेवते.
खरकटाच गाडी यायला म्हणलं लोक नाव ठेवतात. परत बुवापाशी गेलो.
गेला.
बुवाला म्हणलं काम झालं बरं का, पण पाणी नाही भेटलं.
हा तसा चटी धरून गेलता.
यायला बुवा म्हणलं किती नालायक आहे, जा म्हणे तिथं बांधावरच गवत उपटेव आणि काय असेल तुझा कार्यक्रम करून ये.
मग नाही तर काय, हा कार्यक्रम उरकून घे.
मी गेलो तिथं बांधावर, जसा जोर लावला, हिसका लावला, गवत उपटाना ना.
गेला, लावला लावला, निबार असेल ना तेच आता स्वर्गातलं गवत ते येड्या, स्वर्गातलं गवत ते लावला, मारला, गवतच उपटाना.
आणि मग नाही तो परत असा पाय लावला, जोरात झटका, गवतच उपटाना, डोकंच फिरलो.
मग हा लावला, धरलं,
दोन चार जोर काढले, असा पाय लावला, असा गवत धरलं, 1 2 3 म्हणतात तसा झटका दिला.
मारला.
बायकोनी लाथ खातो खाली पाडलं, एकाच लाथ.
का रे, का काय म्हणतील, हागला
बायको मला काय म्हणती, चड्डी तर हागला तर हागला आणि माझ्या उपटायला लागलाय.
काय म्हणजे डोक्याची केस धरून
डोक्याची केस रे गवत
असं झालं होय. तुला स्वर्गात नेऊन तिथं पुरला पाहिजे होता माहिती का, इथं आला नव्हता पाहिजे.
टिंगल केली. तुमचं कसं काय?
माझं एकदम चांगलं झालं, तुमच्यासारखं साधं सुद्धा नाही राहिलो.
होय
अरे आपल्याला 50 लाख रुपयाची लॉटरी लागली
गणेश, तुझी लायकी 50 लाखाची.
लागली ती चुकून, आता काय होतं त्याला.
मग रे
मग म्हणलं काय तरी उद्योग केला पाहिजे, धंदा केला पाहिजे.
हा बर, हा भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे.
50 लाख घेऊन नुसते उडवायचे नाही. म्हणलं घ्यावा काय, ट्रक घ्यावा तर ट्रक भरपूर, रिक्षा घ्यावा तर रिक्षा भरपूर आहे, हॉटेल टाका तर हॉटेल कुठे बी झालेलं. करायचं काय, तुला माहिती आहे आपली 50 एकर जागा मोठी आहे का ना, हायवे रोडला दिलं मोठं गार्डन टाकून, गार्डन टाकलं मोठं.
हा जमीन रस्त्याच्या कडेला मग. हा शाबास. परत काय
आणि बाहेर देशातून प्राणी बोलवले, बाहेर देशातून, बाहेर देशातून कुत्र, उंदरे, सस, पाली
बाहेर देशातून कोणते रे?
इथं भारतात भेटत नाही कधी.
अरे, ते बाहेर देशातले वेगवेगळे.
विलायती, विलायती.
तिकडे.
विलायती.
इंट.
हा, उंट, बॉम्बला.
उंट, सिंह.
हा, बरोबर.
गाढव, सगळे सगळे मोठे प्राणी आणले, मोठे मोठे बोलून.
बर बर.
मग काय, लावलं तिकीट.
हा.
400 रुपये तिकीट ठेवलं.
बर.
काय सांगू तुला?
काय?
पब्लिक यायचं, एवढं मोठं गार्डन बघायचं, त्या वाघाला खिडकीतून बघायचं, निघून जायचं.
हा. शाबास.
पब्लिकच आहे ना.
मग रे?
आयला म्हणजे तिकीट जास्त झालं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
400 तर 200 करा.
बर.
200 केलं तरी पब्लिक आहे ना.
हा. शाबास.
म्हणलं, आताच काय खरं नाही गाड्या.
नाही, नाही, नाही.
आपण बरबाद होऊ.
बरोबर आहे.
तरी पब्लिक आहे ना.
मग?
म्हणलं, माहिती नसेल हा, मग एक दिवस काय केलं?
लोकांना. काय?
रिक्षा लावला गावात.
हा.
फुकट ठेवलं, फुकट.
फुकट.
गार्डन फिरायला फुकट.
बरोबर आहे, लोकांना माहिती होत.
फ्री.
हा.
एवढी गर्दी, पाय ठेवायला जागा नाही.
हा.
पाय एवढी गार्डन मध्ये गर्दी झाली, पाय ठेवायला जागा नाही.
शाबास. मग रे?
विचार करीत करीत बाहेर आलो.
हा.
असं जर चालू राहिलं तर बरोबर होऊन भीक मागावं लागेल परत.
हा. बरोबर आहे.
तुला माहिती, मी डोक्याने हुशार.
हुशार.
बाहेर आलो.
हा.
गेट होता गेट.
हा.
मोठं गेट.
हा.
घेतलं लावून.
बर.
आणि वाघ बिघ होते का, दिले पब्लिक मध्ये सोडून.
हा.
म्हणलं, चले जाओ.
अरे गडी.
लागले लोक इकडे तिकडे पळायला.
मग?
मी एक जण गेट पाशी आला.
हा.
म्हणलं, "ओ, गेट उघडा, गेट उघडा."
हा.
मग मी त्याला म्हणलं, गेटच्या बाहेर यायचं असेल तर 800 रुपये तिकीट.
काय रे? तुझ्या बापान धंदा केला होता असा.
तशी काय नाही तिकीट ते.
सर माग बरं, आम्हाला दोघांना कशासाठी बोलवले? गावची यात्रा आहे, तमाशा जायचा आहे, बेलेला महोत्सवाचा कार्यक्रम चालू आहे, तिथं जाऊ, तमाशा पटला तर घेऊन येईल. त्यासाठी आपले दोन मित्र गणेश महाडिक पुणेकर आणि कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर त्यांच्या घरी जाऊ, त्यांना सांगू पुढं काय करायचं.
जी हाँ प्यारे दोस्तों.